तू यांच्या समवेत, तू यांच्या समवेत,
हा समवेत नाही महाराजांनो,
मग तू इथं कशी?
या मेल्याने अंधारात काम काढल्यानी.
कुणी लोकांनी
म्हणजे मी झोपलेलं ना, तुम्ही गेलास नाही, झोपलेला असताना उचलल्यानी. कसे आणला उचलले? कोणी आणलं? पुन्हा खांद्यावर घेतले आणि आपण चलत दिले. माका आणले हे कुळीत, ते कुळीत त्यांका पिठी लय आवडतं, सकाळ संध्याकाळ पिठीत करीत असत.
शेला तुझ्याकडे कसा? राजकुमारीकडील शेला तुझ्याकडे कसा?
वळागला
हिला मी मलाच विचारतोय,
होय काय हो माका कसं तुम्हाला
तुझ्याकडे कसा तो?
तुझा जरा काय तुम्ही गेलास म्हटलं रातभर आता काय करतो, झोपा कसं या म्हणून झोपलो. चावरा लय चावाक लागला आणि हा त्याच्या अंगावर ना माका बरं दिसलो हो, लका पका लका पका. मला हलक्या हातात त्याच्या अंगावर तो मी ओढून घेतलंय, माझ्या अंगावर तो त्याच्यावर घातलंय.
ऐकलं? या वस्त्राने सारा घोटाळा केला.
मेल्यानं घोटाळा पहिल्यापासून तुम्ही करीत दिला.
हे कळलंय, आपलं आहे त्याच्यातच समाधान मानावं.
होय हो महाराजांनो,
दुसऱ्याचं घेतलं की काय होतं?
पुढे उपडी होत.
नशीब मी आलोय म्हणून अजिंक्यमणी. आणि तो अजिंक्यमणी पहा यात सापायला आहे.
मणी आमच्या जवळ, मणी हवाय, मणी हवाय.
बाजूला व्हा. पहा, हा पहा तर अजिंक्यमणी चांगल्यासाठी आहे. राजकुमारी ते पाय अजिंक्य मण्यामुळे येणार. तुमच्याशी वेळ वाया घालवण्यापेक्षा निघालोय.
बागाजी बसस्टँड खाली आहे. सुटलास? होय. नाही.
शाबासकी आहे ही, शाबासकी का तेही सांगतोय. सांगितल्याप्रमाणे तिचं रक्षण केलात म्हणून. आणि इथं पहा अजिंक्यमणी, आणि अजिंक्यमणी
माझं पोर बाबा कधी दत्तो.
राजकर्त्या, एक तर हा मणी सुपूर्द कर, अन्यथा यांचा शिरच्छेद.
डाव साधलास. शक्तीनं नाही त्या युक्तीनं मिळवण्यासाठी यांना बंधन करून आणलं. आता मात्र माझ्या समोर प्रश्न आहे, अजिंक्यमणी तुझ्याजवळ देणं म्हणजे अनर्थक, आणि अजिंक्यमणी दिला नाही तरी तू यांना मारणार. मी काय करू हेच मला सुचत नाहीये.
थांबा राजे, विचार करत बसू नका. मी पूर्वस्थितीत यायला हवे म्हणून राजे तुम्ही अतोनात प्रयत्न करता. माझ्यासाठी अजिंक्यमणी घेऊन राजे तुम्ही इथं आला तो, पण दुसऱ्या बाजूला पाहिलं असेल तर माझे पराभव प्रसंगात. त्यामुळे राजे माझी आर्तवाची विनंती एकच, राजे मी पूर्वस्थितीत आले नाही तरी चालेल, पण माझ्या बाबांची.
कोणती शोभली? ज्या बापानं पाय तोडले पण आज आपला बाप मरणाच्या दारात उभा आहे, अशा वेळी बापाचं जीवदान तू मागताय. धन्य तू महाकाळ घेतला निर्णय. अजिंक्यमणी हवाय, पण माझी अड आहे, अजिंक्यमणी देत असताना या दोघांना मुक्त करून माझ्या बाजूने सोडलं पाहिजे.
नक्कीच. कोणती? मान्य.
आणि मान्य
ए, ए, राजकर्त्या, हे राजकारण तुला मागत पुढे.
आ रूप पाहता लोचनी लोचनी रूप पाहता
नाटक शिकव.
लोचनी
नाटकाचा शेवट झालेला नाही. नाटकाचा शेवट महत्वाचा आहे. या बाजूला प्रेक्षक पहिल्या बाजूने साथ दिली, काही क्षण साथ द्या, ही नम्र विनंती.
सुख झाले हो, सुख झाले हो. आहा तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल बरवा बरवा, तो हा माधव बरवा.
राजे प्रसंग काय घडला मी पाहिला नाही, पण हिला मला प्रश्न विचारायचा आहे.
कोणता?
मला सांग, एकनिष्ठतेने याच्या समेत तू प्रेम केले, तुम्ही असे बाजूला राहा. याच्या समेत तू प्रेम केलाय, तुझे पाय येण्यासाठी राजकारणाने आटोकाट प्रयत्न केले. मग मला सांग, लग्न कुणा समेत करणार आहेस तू?
नारद मुनी, योग्य प्रश्न विचारण्यासाठी तुम्ही सिद्ध झाला, कारण हा प्रश्न फक्त तुमच्या मनी नाही, तर हा प्रश्न प्रत्येकाच्या मनी आहे आणि प्रत्येकाच्या मनी हा प्रश्न वावरणं साहजिकच आहे.
हा
कारण मी प्रेम केलं होतं याच्यावर, पण मी पूर्वस्थितीत यायला हवे म्हणून अतोनात प्रयत्न राजकर्त्याने केले. म्हणजे माझ्या समोर लग्नासाठी दोन पर्याय आहेत आणि या दोनातील मी निवड कुणाची करणार याकडे साऱ्यांचं लक्ष आहे आणि नेमकं याचंच उत्तर तुम्हाला हवंय.
हा हा
वेळ मिळेल उत्तर, नक्की मिळेल, पण मी देणार नाही, कारण मी आणि माझे बाबा जिवंत आहोत या सर्वस्वाला कारणीभूत राजे.
हा? तेव्हा तू देणार नाही.
त्यामुळे राजे, या प्रश्नाचं उत्तर, याचा निर्णय तुम्ही जो काही द्याल तो आम्हाला मान्य असेल.
प्रश्न तुला आणि उत्तर तू माझ्याकडे ठेवलंस, मग घे याचं उत्तर.
हम्म द्या.
तुला लग्न याचं करावंच लागणार. मग या आम्हा दोघात तुला लग्न कुणाशी करावं लागेल? तुला लग्न करावं लागेल ते माझ्याशी नसून याच्याशी करावं लागेल.
राजे, असा निर्णय आपला कोणता?
राधे, याला कारण आहे. राधे, मी तुमच्या समोर आलो, जाब विचारला, खरं काय कळलं त्यावेळी तुम्ही तुमच्या कन्येला शासन केलात.
हा, होय,
पण शासन करत असताना फार कठोर शासन केलात आणि कठोर शासन करण्याची वेळ तुमच्यावर का आली याचंही कारण सांगतोय. राधे, तुम्हीच नव्हे तर जगातील प्रत्येक आईबापानं हे ध्यानी ठेवावं, कारण आपली ज्यावेळी मुलं लहान असतात त्यावेळी आपण मुलांचे लाड करत असतो. लाड करू नका असा त्याचा अर्थ नाही, मुलांचे लाड करा, पण त्या लाडानं शेपारून जातील एवढे लाड कधीही करू नका. लहानपणात ज्यावेळी आपली मुलं चुकतात त्यावेळी आई बापानं उगाच त्यांची बाजू घेत राहू नका. आपली मुलं चुकणार नाही असं सांगू नका, तर खरोखरच जर चुकली तर त्यांची चूक त्यांच्या ध्यानी आणून द्या. आणि ज्यावेळी लहानाची मोठी मुलं होता होतात त्यावेळी आपल्यापासून कुठेतरी ती दूरवर जात असतात. त्यावेळी प्रत्येक आईबापानं आपल्या मुलांवर बारकाईनं नजर ठेवा. आपल्यापासून दूर गेलेली मुलं नेमकी कुठं जातात, काय करतात याच्यावर जर आपण लक्ष ठेवला तर अशा घटना कधीही घडत नसतात. राधे, या मुलांच्या बाबतीत काय चुकलं ते ऐका.
सांगा
या दोघांनी एकमेकावर प्रेम केलं हे चुकीचं नाही, कारण प्रेम केव्हा कुणावरही घडू शकतं.
तर.
पण याची चूक काय घडली? जे यांचं प्रेम होतं त्या प्रेमाची जाणीव जर तुमच्या मुलीनं तुम्हाला अगोदर दिली असते तर तुम्ही माझ्याशी लग्न ठरवला नसतात, म्हणजे ही घटनाच घडली नसते.
हम्म, बरोबर.
राधे, म्हणून मला मुलांना हेच सांगायचं, ज्यावेळी लहान असतो त्यावेळी आपले आईबाप आपल्यासाठी काय करतात हे कधीही मोठे झाल्यावर विसरू नका. कारण काही काही आईबापांची अशी अवस्था असते, एक वेळ तर भोजन मिळणं मुश्किल, पण जर एखाद्या मुलानं हट्ट धरला तर आईबाप स्वतः उपवासी राहतात, पण मुलाच्या इच्छा पूर्ण करतात. मग ते आईबाप आपल्या लहानपणात एवढे वागतात, ते आईबाप आपलं लग्न लावून देणार नाहीत का? स्वतःच लग्न स्वतः निर्णय घ्यावा एवढेपर्यंत मुलांना कधीही मोठे होऊ नका. जर आपलं प्रेम कुणाशी झालं असेल तर त्याची जाणीव अगोदर आपल्या आईबापांना करा, नक्की ते आईबाप निर्णय घेतील. आणि राजे, हिने याच्याशी लग्न करावं हा निर्णय मी का दिला ते ऐका.
हा,
माझ्याशी फक्त लग्न ठरलं होतं, पण या दोघांचं खरं प्रेम आहे आणि एक स्त्री महत्व मला कळतंय.
होय,
स्त्री चारित्र्याला एकदा तडा गेला तर तो साधता येत नाही, आणि म्हणूनच स्त्री चारित्र्याचा विचार करून मी निर्णय घेतलाय.
जर मी सांगेन त्याप्रमाणे तुला वागायचं असेल तर राजकुमारी, तुला लग्न हे याच्याशीच करावं लागेल.
राजकर्ते, अगदी अचूक निर्णय देण्यासाठी तुम्ही सिद्ध झाला. या निर्णयानं तुम्ही एका राजतत्वाचा आदर्श सुद्धा घातला. कारण तुम्ही सांगू शकला असता की तुमच्या समवेत लग्न कर, माझ्या मनाची मनधरणी करून तुमच्या समवेत लग्न केलं असतं, पण झालं असतं काय? शरीर इथं पण मन तिथं गेलं असतं. म्हणजे राजे, एका स्त्री मनाचा विचार सुद्धा तुम्ही केला. एवढंच कशाला, एक स्त्री एकाच पुरुषावर प्रेम करते, एकाच पुरुषाचं पाणी ग्रहण करते, या तत्वानुसार निर्णय देऊन आज राज तत्वाचा आदर्श घातलात. म्हणूनच राजे, तुम्ही आमच्यासाठी फक्त राजे नाही, तुम्ही आमच्यासाठी फक्त राजे नाही तर एक लोकप्रिय राजे आहात.
मग चला देवर्षी या.
थांबा, थांबा, थांबा. काय झाला काय माझ्या आणि आमची आता
सावधान, सावधान, सावधान.
भेटिल्या ऋषी मुनी. राजा.